दरम्यान पक्षप्रवेशाआधी सुधाकर बडगुजर यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
भाऊ, तुमचं पण कारण असंच आहे का, कुंभमेळ्यासाठी तुम्ही जाताय?
नाही, कुंभमेळा हा दर बारा वर्षांनी येत असतो आणि महापालिकेमध्ये निवडणुकीचं रणशिंग अजून फुंकायचे बाकी आहेत. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हे पाच वर्षाचा कालावधी सोडला तर आज प्रशासकीय राजवट आहे आणि ह्या राजवटीमध्ये जे कामं होत आहेत ते शासनाच्या नियंत्रणाखाली होत आहेत आणि निश्चितपणाने कामं होत असताना त्यामध्ये प्रशासनावरती लोकप्रतिनिधीचा अंकुश असला पाहिजे आणि निवडणुका येऊन घातलेल्या आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळावं त्यासाठी निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो आहे.
भाऊ, काय महत्त्वाचे दोन ते तीन मुद्दे आहेत तुम्ही शिवसेना ठाकरे गट सोडला आणि कुठले दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करता?
ज्या पक्षामध्ये आदर तिथे मिळतो त्या पक्षामध्ये जाणं कधी उचित आहे. ज्या पक्षामध्ये मी काम केलं अठरा वर्ष, त्यांनी माझा अनादर केला.
काय अनादर झाला म्हणजे काय? तुम्ही वारंवार हे सांगताय, नेमकं काय घडलं?
माझी पक्षातून बाहेर काढल्याची जी भूमिका त्यांनी बजावली, माझी काय चूक होती ते अजूनही मला कळलेली नाही.